आता नगर परिषदेने दिनांक एक मे दोन हजार पंचवीसपासून ते येणारा पावसाळा येईपर्यंत नगर परिषदेमार्फत दर आठवड्याला होणारी पाणी टंचाई किंवा कपात ही बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या आठवड्यातून एक दिवस असलेल्या पाणी कपातीच्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने देवळाली प्रवरा नगर परिषदेची पाणी कपात बंद करा किंवा पाणीपट्टी कमी करा या मागणीसाठी एक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी अहमद अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी साहेब यांना एक आंदोलनाची नोटीस या ठिकाणी देण्यात आलेली होती की आम्ही जर नगरपालिकेने पाणी कपात बंद नाही केली किंवा पाणीपट्टी कमी नाही केली तर देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या दालनामध्ये या ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्याचा निर्णय प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेला होता. आणि त्यानिमित्ताने प्रहारची मागणी अशी होती की आठवड्यातून एक दिवस जी काही पाणी कपात केली जाते, इथे आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि त्यामुळे नागरिकांना पाणी टंचाई या ठिकाणी भेडसावत असल्याने आठवड्यातून एक दिवस नगरपालिका पाणी कपात करत असताना एकतर ती पाणी कपात बंद करा किंवा त्या पाणी कपातीच्या दिवसाची पाणीपट्टी तरी वार्षिक बिलामधून या ठिकाणी कमी करा अशी एक सरळ सरळ मागणी प्रहारच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेली होती. आणि आज रोजी त्या आंदोलनाच्या नोटिसीला देवळाली प्रवरा नगर परिषदेचे मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील यांनी एक सकारात्मक प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे आणि देवळालीकरांसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी म्हणावं लागणार आहे. देवळाली प्रवरा नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी आत्ताच दिलेल्या पत्रानुसार म्हटलेलं आहे की एक तारखेपासून आम्ही देवळाली नगरपालिकेची जी काही आठवड्यातून एक दिवसाची पाणी कपात होती तर ती या ठिकाणी आता बंद करण्यात येणार आहे. नागरिकांना मुबलक आणि वेळेवर आणि पूर्ण दाबाने या ठिकाणी पाणी देण्यात येणार आहे आणि त्यामुळे आठवड्यातून एक दिवस असलेली कपात पावसाळ्यापर्यंत तरी या ठिकाणी थांबवण्यात येणार आहे. म्हणून या निमित्ताने प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने देवळाली प्रवरा नगर परिषदेचे मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील साहेब यांचे या निमित्ताने हार्दिक आभार व्यक्त करण्यात येत आहे. आणि
नमस्कार, मी ऋषिकेश पाटील, मुख्याधिकारी, देवळाली प्रवरा नगर परिषद, जिल्हा अहिल्यानगर. दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी प्रहार जनशक्ती पक्ष यांचे माननीय अध्यक्ष श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ श्रीयुत Appasaheb Dhus यांच्या माध्यमातून नगर परिषद क्षेत्रातील पाणी कपातीबाबतचे नियोजन नगर परिषद कार्यालयास प्राप्त झाले होते. सदरच्या पाणी कपातीबाबत आवश्यक तो विचार विनिमय करून आणि जनतेच्या हितार्थ आता नगर परिषदेने दिनांक एक मे दोन हजार पंचवीसपासून ते येणारा पावसाळा येईपर्यंत नगर परिषदेमार्फत दर आठवड्याला होणारी पाणी टंचाई किंवा कपात ही बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि या माध्यमातून मी सर्व नागरिकांना आश्वासित करू इच्छितो की नगर परिषदेचं कर्तव्य, जे आवश्यक कर्तव्य आहे पाणी पुरवठा, हे सुरळीत सुरू राहील.
केवळ भविष्यामध्ये उन्हाळ्याची तीव्रता वाढल्यास वरिष्ठ कार्यालयाकडून काही आदेश प्राप्त झाले तरच यामध्ये काही बदल होतील, याची कृपया नागरिकांनी नोंद घ्यावी.
आनंदाची गोष्ट म्हणजे की पाण्याच्या बाबतीमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाने आत्तापर्यंत देवळाली प्रवरा नगरपरिषद हद्द असेल आणि राज्यामध्ये असेल विविध ठिकाणी काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये देवळाली प्रवरा हद्दीमधील प्रसादनगर भागामध्ये गेल्या पन्नास वर्षांपासून पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष होतं, त्यांना नळ कनेक्शन देण्यात येत नव्हते आणि प्रहारच्या आंदोलनाचा इम्पॅक्ट म्हणून त्या ठिकाणी जवळपास शंभर कुटुंबांना नळ कनेक्शन तात्काळ जोडून देण्यात आलेले होते. आणि त्याच्यानंतर प्रहारच्याच वतीने पूर्व भागामधलं जे पाणी आहे तर ते पश्चिमेला समुद्राला जे काही मिळणार होतं तर ते पुन्हा पूर्व भागामध्ये गोदावरीच्या मार्फत मराठवाड्याला देण्यात यावं यासाठी आम्ही आवाज उठवला आणि तो आवाज मंत्रालयापर्यंत पोहोचला आणि मंत्रालयामध्ये तात्काळ त्याच्यावरती हालचाली होऊन आता जवळपास सोळा टी एम सीच्या जवळपास पाणी या ठिकाणी मराठवाड्याला त्या अप्पर वैतरणीमधून मिळणार आहे. आणि त्या अनुषंगाने प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने कालच आदरणीय बच्चू भाऊ कडू यांच्या हस्ते धनाजी संताजी पुरस्कार देऊन या ठिकाणी आम्हाला सन्मानित करण्यात आलेला आहे. आणि त्याबद्दलही या निमित्ताने मी प्रहारचे हार्दिक आभार व्यक्त करतो, बच्चू भाऊंचे आभार आभार व्यक्त करतो की त्यांनी वेळेवर दिलेल्या कौतुकाची पाठीवरच्या थापीमुळं आम्ही पाण्याच्या संदर्भात वेगवेगळे कामं या ठिकाणी करत आलेलो आहोत. आणि आता पुढचं तिसरं काम म्हणजे आता पाण्याचं जे काय दुर्भिक्ष देवळाली प्रवरा हद्दीमध्ये नागरिकांना जाणवत होतं त्याच्यामध्ये आठवड्यातून एक दिवस असलेली पाणी कपात या ठिकाणी कमी करण्यासाठी प्रहारच्या वतीनं आंदोलन हाती घेण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये सर्व प्रहार कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील यांनी या ठिकाणी साथ दिल्यामुळे आणि नागरिकांनी साथ दिल्यामुळे हे आंदोलनही या ठिकाणी यशस्वी होऊ शकलेलं आहे. म्हणून प्रसादनगर असेल, अप्पर वैतरणा असेल आणि आत्ताचं पाण्याचं आंदोलन असेल, अशा पद्धतीचं प्रहारचं हे आंदोलन या ठिकाणी यशस्वी होताना दिसत असल्याने याच्या सगळ्याचं श्रेय प्रहारच्या त्या सगळ्या कार्यकर्त्यांना, त्या पदाधिकाऱ्यांना, प्रहारचे जिल्हा प्रमुख असतील, त्याचबरोबर प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बच्चू भाऊ कडू असतील, यांना सर्वांना हे श्रेय जातं. त्याबद्दल मी सर्वांचे या निमित्ताने हार्दिक आभार व्यक्त करतो आणि देवळाली प्रवरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांचे आभार व्यक्त करतो की आज आम्ही पुकारलेल्या आंदोलनाबद्दल आपण तात्काळ या ठिकाणी एक दिवसाची पाणी कपात थांबविण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल आपलेही या निमित्ताने हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि या निमित्ताने सांगू इच्छितो की दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी प्रहारच्या वतीने जो काही ठिय्या आंदोलन पुकारण्यात आलेलं होतं, आता नागरिकांना वेळेवर पूर्ण दाबाने आणि पूर्ण वेळ या ठिकाणी पावसाळ्यापर्यंत पाणी मिळणार असल्यामुळे सदरचं आंदोलन या ठिकाणी प्रहारच्या वतीनं स्थगित स्थगित करण्यात आलेलं असल्याचं या निमित्ताने मी जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार. धन्यवाद.